काल आपण सर्वांनी ऐकलंही असेल आणि बघितलंही असेल की ईडीने माझ्या नावाची chargesheet ही फाईल केलेली आहे. आता हा कुठला विषय आहे तर एम एस सी बँकेच्या अंतर्गत kannad सहकारी कारखाना जो आम्ही दोन हजार बारामध्ये घेतला होता baramatiagro ने, त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्ट ही आता त्याच्यासाठी ही chargesheet आता फाईल केलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दोन हजार आठला एम एस सी बँकेने kannad सहकारी कारखाना जेव्हा तो कोऑपरेटिव्ह होता तेव्हा त्यांना डिमांड नोटीस पाठवली होती. त्यानंतर दोन हजार नऊला परत एकदा त्यांनी त्या ठिकाणी काही गोष्टी kannad सहकारी बँकेकडनं मागितल्या होत्या ज्या त्यांच्याकडनं मिळाल्या नाही आणि kannad सहकारी कारखान्याला जे काही लोन एम एस सी बँकेचं प्रलंबित होतं ते रिपे करता येत नव्हतं, परतफेड करता येत नव्हती. म्हणून एम एस सी बँकेने पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर नोटीस काढली होती बत्तीस पॉईंट दोन कोटी रुपयाची. म्हणजे बत्तीस कोटी रुपयाचं टेंडर दोन हजार नऊला पहिल्यांदा आलं. किती लोकांनी भरलं? एका सुद्धा व्यक्तीला, एका सुद्धा कंपनीला ते टेंडर दोन हजार नऊला भरलं नव्हतं. kannad सहकारी साखर कारखाना दोन हजार अकराला नाबार्डली एक ॲन्युअल इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला होता दोन हजार नऊ ते दहाचा, ज्याच्यामध्ये एम एस सी बँकमध्ये काही आर्थिक गोंधळ झालाय, नाही तर आर्थिक काही गोष्टीचा तफावत झाल्यात असं दोन हजार अकराला नाबार्डली हा रिपोर्ट काढला होता. आता दोन हजार बाराला जर आपण बघितलं, दोन हजार अकराला हा नाबार्डचा रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन आरबीआयने निर्णय घेतला की एम एस सी बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे दोन हजार अकराला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी I S अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग दोन हजार बाराला परत एकदा kannadचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये बत्तीस कोटीवरनं व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटीवर नेली, तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग दोन हजार बारा म्हणजे तीस सात दोन हजार बाराला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी ठेवली. म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर बत्तीस कोटी, दुसऱ्यांदा दोन हजार बाराला जेव्हा ऍडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं? पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. आणि दोन हजार बाराला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयेपेक्षा पाच कोटी अधिकचे देऊन पन्नास पॉईंट दोन कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही baramatiagro ली घेतलं. याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी समजून घ्या, नाबार्डनी जो रिपोर्ट केला होता त्याच्यामध्ये शहात्तर आणि नऊ आणि सेहेचाळीस असे काहीतरी शंभर लोकांचं नावं त्याच्यामध्ये घेतली होती. शंभर लोकांची नावं, त्यात अनेक नेते त्यांच्या अगेन्स्टचा तो रिपोर्ट होता. आणि ईडीली जी एफ आय आर फाईल केली त्याच्यामध्ये या सत्त्याण्णव लोकांची नावं आहेत आणि ईडीली जो त्या ठिकाणी एफ आय आर केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही. आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं, म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा एम एस सी बँकेच्या बोर्डात नव्हता. तिथं माजी अधिकारी होते, माजी I S अधिकारी होते जे आरबीआयला बसवलेले आहेत. आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माजी अधिकाऱ्यांनी आणि ऍडमिनिस्ट्रेटरनी काढलं, ते टेंडर त्यावेळेस बारामती ॲग्रोली घेतलं होतं. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या सत्त्याण्णव लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं एफ आय आर मध्ये नाव आहे. आणि मी ऍडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे आरबीआयचा जेव्हा कंट्रोल एम एस सी बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो, नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला, राजकीय दृष्टिकोनातूनच झाला. पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव एफ आय आर मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो, बारा बारा तास चौकशी झाली. जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. जे काय त्यांनी बघायचे ते तिथं बघितलेलं आहे. अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत. माझा कारखाना हा सिम्बॉलिक ताबा हा ईडीचा आहे, पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे, तो अजून सुद्धा मी चालवतो. कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि काल chargesheet शीट जी फाईल केली ती का केली, कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये chargesheet ही फाईल करावी लागती. आता chargesheet chargesheet फाईल झाली म्हणजे ईडीकडे ईडीला तर काही सापडलं नाही, मग आता त्यांनी chargesheet फाईल केली म्हणजे आता हा खेळ जो आहे, नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की chargesheet कधी फाईल केली जाते, कारण न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार. जमिनीचे व्हॅल्युएशन बद्दल काही नाही. आणि जर कोणाला घ्यायचाच होता दोन हजार नऊ ला आला होता तेव्हा झोपला होता का? दोन हजार बाराला आला होता तेव्हा तुम्ही झोपला होता का? आता तिसऱ्यांदा टेंडर निघालं ते मी भरलं आणि त्यानंतर तुम्ही चर्चा करणार असाल तर आधीच तुम्ही टेंडर जे स्वस्त होतं म्हणजे दोन हजार नऊ ला बत्तीस कोटीचं टेंडर होतं जे मी भरलं नाही आणि ज्याला खरंच जमिनीची व्हॅल्यू दीडशे दोनशे कोटी असं वाटत असेल तर त्यांनी दोन हजार नऊ लाच भरायला पाहिजे होतं ना. त्याची कुठेही काय व्हॅल्यू नव्हती, कुठेही काय त्याचं हे नव्हतं, फक्त कारखाना म्हणून मी घेतलेला आहे आणि त्याचा एक एकर जमीन सुद्धा मी विकलेली नाही. कारखाना म्हणूनच मी त्याचा वापर करतोय. रिअल इस्टेट याच्यासाठी मी कधीही काय, मी स्वतः रिअल इस्टेटमध्ये नाही आणि जमिनीचा वापर सुद्धा रिअल इस्टेटसाठी मी करत नाही. त्यामुळे हे जे काय माझ्यावर ॲलिगेशन केले जातात जमिनीची लय भारी व्हॅल्यू आहे, तसं कुठेही काही नाही. कारखाना हा शेतकऱ्यासाठी आणि कारखाना हा कारखान्यासारखा चालवण्यासाठी मी घेतलेला आहे. एक तुम्ही समजून घ्या, बिझनेस डिसिजन घेत असताना त्याला वेळ काळ नसतो. एखादी संधी आली, ती बघितली, ती ओके वाटली, करण्यासारखी वाटली, मग ती त्या ठिकाणी घ्यावी लागते. त्यामुळे आधी का नाही घेतलं, का नाही घेतलं तर लोक तर म्हणतील तू जन्मला तेव्हा तू का नाही घेतला, त्याला काय अर्थ आहे का? म्हणजे त्याला काय फक्त राजकीय ॲलिगेशन आहे. रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात, नाही तर आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी जर तर विषय हे चर्चेत जातात. तुम्ही माझा आत्तापर्यंतचा स्वभाव बघितला, जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून तुमची सुद्धा मजा मला मदत झालेली आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे. खोटं बिटं लोकात काय ठेवायचं नाही, डायरेक्ट फ्रंट फूटवर जायचं आणि खेळायचा हा माझा स्वभाव आहे. म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर पवार साहेबांशी फोनवर चर्चा झाली, सुप्रियाताईंशी फोनवर चर्चा झाली. त्यांनी एवढंच सांगितलं, आपण कुठेही चुकलेलो नाही आणि जर आपण कुठं चुकलेलो नसेल तर मग बिनधास्त आपण लढायचं. महाराष्ट्र आपल्या बरोबर आहे, लोक आपल्या बरोबर आहे. कितीही आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तरी लढल्याशिवाय राहणार नाही. जर आपण नाही लढलो तर मग कोण लढणार असं साहेबांनी तिथं सांगितलं. आणि तुम्ही जर बघितलं एम एस सी ह्या जो त्या ठिकाणी नाबार्डनी जो रिपोर्ट काढला होता त्यात पवार साहेबांचं तर नाव नव्हतंच, पण पवार साहेबांचं सुद्धा नाव ईडीली आणलं होतं. पवार साहेबांना सुद्धा याच विषयाच्या बाबतीत नोटीस दिली होती. आणि त्याच दिवशी संध्याकाळी अजितदादा हे साताऱ्यात जाऊन चव्हाण साहेबांच्या समाधीच्या पुढे जाऊन काय त्यांनी तिथं प्रायश्चित केलं माहित नाही, पण ते तिथं केलं. आता याच्यामध्ये पवार साहेबांनी सांगितलं आपल्याला लढायचंय, सुप्रियाताईंनी काळजी व्यक्त केली तर त्यांनी सुद्धा सांगायचं सांगितलं लढायचं, आणि माझी सुद्धा भूमिका हीच आहे, लढायचं. फक्त चांगला चांगली गोष्ट एवढी आहे की chargesheet झाली म्हणजे आता लढायचं कुठं, तर न्यायव्यवस्थेकडे लढायचं आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्यामुळे विजय हा शंभर टक्के आपला आहे. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत, कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सेशन कोर्ट पासून सुरू होईल, सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार, पण ही लढाई मीच जिंकणार, कारण का न्यायव्यवस्थेवर एक विश्वास आहे आणि मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे chargesheet झाली आहे, आम्ही कुठेही काही घाबरत नाही, आम्ही पळणारी लोक नाहीत, आम्ही लढणारी लोक आहोत, आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्ली समोर कधीही झुकत नाही, हे अनेक वेळा त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. विचाराची लढाई आहे आणि विचाराबरोबर अजूनपर्यंत मी आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे. कुणी इतर लोक जे पळून गेले, आम्ही पळून जाणाऱ्यासाठी नाही, आम्ही लाचारी स्वीकारणार नाही, कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी कधीही लाचारी स्वीकारलेली नाही. आता याच्यामध्ये जे सत्त्याण्णव लोक आहेत याच्या खोलामध्ये तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये बहुतांश लोक ही एकनाथ शिंदे साहेबांकडे, भाजपकडे, नाही तर अजितदादांच्या पक्षाकडे आहेत. म्हणजे आता ते लोक सत्तेत आहेत, आम्ही मात्र विरोधात आहोत. आणि याच्यामध्ये फक्त एक केस माझ्या विरोधात आहे आणि मी एकटाच त्या ठिकाणी आता ईडीच्या विरोधात लढत आहे. पण आम्ही लढणार, जिंकणार आणि दूध का दूध पाणी का पाणी हे कोर्टाच्या माध्यमातून होईल असं मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.